ओके, जरा आवाज येऊ दे की नाही? आमचा आवाज जाऊ दे मात्र हा, तुमचा आवाज पाहिजे. तर या ठिकाणी प्रश्नाकडे वळतोय, कारण का आपल्या शक्तितुऱ्याचा मेन गाभा आहे. आणि म्हणून बाईना त्या त्या वेळेला पहिल्या फेरीला मला श्रीवर्धनला भेटली मे महिन्यामध्ये. नवीन प्रश्न होता म्हणून काही बोललो नाही. नंतर मला मुंबईला भेटल्यानंतर तिला ते उत्तर सांगितलं, त्यातलं एक तिनं मान्य केलं की जे शमी वृक्ष होता ते तिनं मान्य केलं. आता या शमी वृक्षाचे तिला अनेक महत्व तिला सांगितले की त्याचे एवढे महत्व आहे. महाभारतामध्ये त्याच्यावरती द्रौपदीने पांढऱ्या फडक्यामध्ये या ठिकाणी संपूर्ण शस्त्र या ठिकाणी पांडवांची त्या शमीपत्र म्हणजे शमीच्या झाडावरती ठेवली होती. आणि रामायणामध्ये बाई नीट आहे, तुला विषय दुसरा सांगतो आता या ठिकाणी. तुला आतापर्यंत महाभारत आणि शमीचं महात्म्य की शमीची पानं गणरायाला प्रिय आहेत, शंकराला प्रिय आहे. त्या पानामध्ये या ठिकाणी दूध आणि पाणी मिश्रित केल्यानंतर, शंकराचं नाव घेतल्यानंतर संपूर्ण ते पाणी जर शिवलिंगावरती ओतलं किंवा अर्पण केलं तर संपूर्ण पापाचा नाश होतो शमीच्या पत्रानं. आणि जसं मुंगसाचं दर्शन घ्यावं आणि दिवस चांगला जावा ना, तसं शमीच्या झाडाचं जर दर्शन घेतलं तर अख्खा दिवस चांगला जातो. हे शमीचं झालं महत्व. रामायणातलं काय महत्व आहे? राम ज्या वेळेला विजय मुहूर्त म्हणून आव्हान करीत होते, विजय मुहूर्तासाठी आव्हान करीत होते, त्यावेळेला हा जो शमी वृक्ष आहे तो साक्षी बनलेला आहे. शमी वृक्ष आहे तो त्या हवनाचा साक्षीदार आहे. आणि जर कुणाला शनी पीडा असेल, जर एखाद्याला शनी पीडा असेल ना, तर त्यांना ही म्हणजे ही पत्र आहेत त्याचं दर्शन घेतलं, त्याच्या दर शनिवारी त्याच्या बुंद्याची जर दिवा लावला ना तर तुमच्या घरात लक्ष्मी नांदल्याशिवाय राहत नाही. हे शमीच्या झाडाचं शास्त्रोक्त महत्व आहे. दुसरी गोष्ट, ज्या शमी वृक्षाला गणपती देवाने वर दिला होता गणरायाने, आणि धौम्य ऋषीनं त्याला शाप दिलेला होता आणि म्हणून तो शमी वृक्ष झाला. अशी सगळी त्याचे महात्म्य आहेत. आणि त्या काल दोन्ही बायलांना म्हटली, मला कागदावर विचारते मंदिराची उंची, आणि बोलताना मिनी वासाडे म्हणते त्या झाडाची उंची. हिला झाडाची उंची कुणी मापला नव्हती. अगं दिवसाला पालवी फुटते, हा? दिवसागणिक पालवी फुटते, झाडाची उंची काय मापणार? आता सगळी झाडात बोलली की मंदिराची उंची, तर मंदिराची उंची मी तिला चोख सांगितले नाही की सन इसवी सन 900 950 ते 1000 सणापण इसवी सनातल्या काळातलं हे मंदिर आहे. आणि ते या ठिकाणी पांडवकालीन असल्याचे साक्ष आजही देतं. त्या ठिकाणी जुना अजूनही शमी वृक्षाचं त्या ठिकाणी अस्तित्व आहे. आणि याच्याशिवाय बाई या दुनियेत विराटेश्वर मंदिर दुनियेत कुठं नाही. एकच विराट राजाच्या नगरीत विराटेश्वर मंदिर एकच आहे आणि त्याची उंची, त्या मंदिराची उंची कळसापर्यंत 72 फूट आहे. कळस जर सोडला तर त्याची 70 फूट आहे. हे केंद्रीय पुरातत्व खात्यानं नोंद केलेली आहे. मी हिला तुला आमंद म्हणतेस ना, तू मला आता मी फुटात सांगितलेली, आताचा कलियुग आहे म्हणून तू मला परिमाण सांग. त्यावेळेला ह्या योजनेचं अंतर होतं, काहीतरी परिमाण असेल की नाही मापक यंत्र, मग तुला सांगतो काय उत्तर द्यायचं ते. आणि याही गोष्टीला ही बाई खोटी ठरवते, तिच्याकडे कुठलं उत्तर आहे मला माहित नाही. काही वेळेला म्हणजे गेल्या वर्षी दसऱ्याला का सीझन काढला आणि मालघरला उत्तर कबूल केलं, उत्तर दिली होती सगळी कागदभर. अशी ही नालायक बाई आहे. आणि म्हणून हिला विचारून आणि सांगून काय सांगण्याचा अर्थ नाही. फक्त आज का सांगितलं की शमी वृक्ष तुम्ही लावा, खैरासारखी पानं असतात बारीक त्याची, त्यानं त्याच्या दर्शनानं आपला लाभ होतो. मीही माझ्या दारात लावलेला, म्हणजे मी दुसऱ्याला बोध देतो म्हणजे माझ्या दारात अगोदरच मी लावलंय घर बांधलं तेव्हा. तर शमी वृक्षाची कारण का ती पानं गणरायाला प्रिय आहेत आणि म्हणून ते महात्म्य कळावं म्हणून या ठिकाणी त्या प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी पुन्हा दिलं. तुला मान्य करायचं असलं तर कर, पण तू जर खोटं बोलत असशील ना तर तुला रंगभूमी सुद्धा माफ करणार नाही, लक्षात ठेव. हे तुला आज सांगतो. तुझ्याकडे कुठलाही ग्रंथ असेल, काही ग्रंथ असेल, मला त्याशी देणं घेणं नाही का तुझ्या बापसा तिकडे निर्माण करणं मला माहित नाही. हा, पण ही जर तुम्ही गुगलला सर्च करा मंडळी, अख्खा सगळी हिस्ट्री येईल. हे मी गुगलवरही तपासलं आणि माझं शिष्य आहे त्या ठिकाणी, माझे कुठे गेले ते विशाल निकम बुवा, टिळक ग्रंथालयातून सुद्धा या ठिकाणी वाचून त्याच्यावरती अभ्यास केलेला आहे, त्याच्यात सुद्धा तेच सापडलं. हिच्याकडे कुठला ग्रंथ आला मला माहित नाही. एक दिवस आहे ना त्या तुझ्या गुरुला इकडे पाठव, साळी बुवाला, मग त्यांना सांगतो काय सांगायचं ते. ही दुसरी वेळ आहे तुझी. हा नाही, या ठिकाणी तिचं असं तसं नाही. आणि एवढी बेअक्कल आहे ना तुम्हाला काय सांगू. आता म्हणते बुवा एकच कोट घालून 4 दिवस नाचतंय, तिकडे बघ बॅगेत किती कोट आहेत ते, ये तुला दाखवतो इकडे कोट किती आहेत ते. हा, तू काय मला लंगूर समजलीस काय नाही? सर बरी बाई. आता हिला बघितलं तर मी चार पोरांच्या आईस वाटेल, वाटेल ना? अजून काय नाही, सुरुवात काय नाही, ही बाहेरच बाहेर करते. हा. काय उपयोग काय नाही. माणसाच्या अंगावरती मांस असावा, आहे की नाही? माणसं जाडजूड असावी, पण इतकी पण असू नये की त्याच्यातून अवयव सगळं कळू नये.
आहे की नाही? पुरुषाचं एक ठीक आहे, पण बाईला आकार उकारातच असावे, आहे की नाही? हा. इथं काही नाही, ते काय मरू दे तिला, हिला बाहेरच बाऱ्या करू दे, कुठं काय करते ते मसनात जाऊ दे तिला, त्याची काही देणं घेणं नाही. हा? या ठिकाणी साई दैविक सुर्वे यांच्याकडे 201 रुपये, राकेशजी सुर्वे चिन टपाक डमडम 101 रुपये, अनिकेतजी सुर्वे यांच्याकडून 101 रुपये. शिव हा हा आणि बाई दुसऱ्या बारीला येऊन म्हणेल, बुवाला आलाप काही येत नाही, मी एवढे आयुष्य घातला, मी कधी आलाप इलवा इलव केली नाही, कुणी बघितली नाही, मला तुम्ही इलवा इलव करायला ओळखता काय? मला काय घेणं देणं आहे ते इलवा इलवशी? मला गाण्यानं वार करायचा बस रपरप, आहे नाही? दुसऱ्या बारीला येईल बुवान माझ्यासारखा आलाप मारून दाखवावा. ही लोककला आहे बाई, लोककला ही शास्त्राला धरून नाही, पण याच्यावर सुद्धा शास्त्र अवलंबून आहे, ह्याच्यात सुद्धा शास्त्रीय अभ्यास आला, पण तो असा रागदारी नाही, आहे की नाही? मला राग येतात ना, असं काय राग येतो ना, चार कानाखाली जाऊन दे, हाच राग मला माहिती आहे. पण तू एवढं लक्षात ठेव, मला हे शिकवते रागाचा अभ्यास. जर रागाचा अभ्यास नसता, भोलेनाथासारखा दिग्गज संगीतकार मला साथीला आहे. एवढे जे असंख्य गाणी माझ्या 250च्या वरती गाणी माझ्या चॅनलला आहेत, एकूण एक चाली नवीन नवीन ऐकायला मिळतात, आहेत ना? हे निर्माण करायची ताकद महाकाळ बुवांच्यात आहे, लिखाणाने निर्माण करायची. तुझी काय ताकद आहे? दोन्ही बारीला मला म्हणते बुवान 15, 20-20 गाणी काढली ना. अगं वसाडे, तू एक तरी काढायचं गणपतीचं गाणं आमच्या, एक एक एवढी मेली जळकोय, दोन्ही बारीला काढला. हा, असू दे, आता तिला घेतो जरा, हे बघ, तो काढ ना. हा, आता फक्त ऐका. हा, आता आपला प्रश्न सांगू दे, आपला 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 प्रश्न सांगू दे. आणि माझा विषय असा आहे, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज आणि श्री संत रामदास स्वामी, छत्रपती शिवाजी महाराज आणि श्री संत रामदास स्वामी पूर्वजन्मी कोण होते, त्यांची नावं काय, एवढाच माझा विषय आहे. बाई, मी एका जगविख्यात राजाचा, की त्याला देवत्व समान या ठिकाणी आपण मानतो, हे दैवी पुरुष आहे, दैवी अवतार आहे, आणि म्हणून त्याच्याबाबत विचार करताना 10 वेळा विचार करून या प्रश्नाचं उत्तर दे. मी पुराव्याशिवाय बोलत नाही, माझ्याकडे ग्रंथ आहे की ज्या राजानं अवतार, जो अवतारी कुणाचा अवतार धारण केला, कोणी घेतला होता तो अवतार, ते माझ्या सगळं लिखित या ठिकाणी आहे, म्हणून मी तुला घातलंय. तुला देता आलं तर बघ, नाही तर या विषयाला स्पर्श सुद्धा करू नको बाई. तुझी ती ताकद नाही, तुझी हिंमत नाही. हा, ही नुसती उडाव फक्त बोलायची आहे की नाही? शिमग्यात ढोल बघा वाजे भारी. आता काय शिमगा आहे काय? अख्ख्या चारही कार्यक्रमाला शिमगाच झाला. बरं, तुझी तरी गाणी म्हण, वसाडे, माझी कशाला म्हणतेस?
अख्ख्या दुनियेत मी खोटं नाही सांगित, मी रंगभूमीची घेऊन शपथ घेऊन सांगतो. शिमगा आहे काय अख्ख्या तिन्ही चार चार बाऱ्या झाल्या. शिमग्याचा ढोल बघा वाजे भारी. मग गाणं हलवून दाखवायची, गाणं माझी गाणं हलवून दाखव. ही एवढी बेकार आणि म्हणजे म्हणतात ना शक्तितुर्यात नालायक बाई कोण असेल तर ही आहे. तिची योग्यता नाही बारी करायची म्हणून, फक्त गोड गळा दिलाय ना म्हणून करायचं. अगं अभ्यास कर, आम्ही घासलेले आहे, भेजा एवढं पिकले, फक्त मी मेहंदी लावून फिरतो एवढाच आहे. हा? है की नाही? खरं आहे तुमचं तुम्हाला एवढी 30-35 वर्ष या ठिकाणी या कलेमध्ये घातलेत नाही बाई, उगाच नाही. हा. आणि म्हणून आता गाणं नीट लक्षात ठेवा. शमी वृक्षाची गोष्ट आली. शमीच्या झाडावरती जी शस्त्र ठेवली होती, पांडवांची शस्त्र होती, बरोबर आहे ना? ती सगळी शस्त्रे, ही शस्त्रे हिच्यातील ही जी शस्त्र आहे, हिच्यातीलच म्हणणार ना, त्यांच्यातील म्हणून हिच्यातील म्हणून ही जी शस्त्र आहेत हिच्यातील गांडीव आघाडीवर होता. गांडीव धनुष्य जास्त पराक्रम गांडीव धनुष्यानंच केला, केला ना. आता बाबा आता तो गांडीव त्यांनी नाव ठेवली, त्याला आपल्याला काय करायचं आहे? हाय का? आता आपल्याला काही घेणं देणं नाही, पुराणात आहे आपण सांगणार, बरोबर ना? तर तुम्हाला सांगतोय खरं, ऐका हो बरं, माझे विषय ऐका. ही जी शस्त्रे आहेत ना, ही जी शस्त्रे हिच्यातील आता पहिली लाईन म्हणजे ऐका. कुठे गेला आमचा सुरेश भाऊ? हा, यानं परतून बघतोय वाट. हा, होते अनेक शस्त्रे त्यात, बघा होते आघाडीवर. आघाडीवर कोण होता? तुम्ही ऐका हो बर, सांगतोय खरं. हिच्यातील आघाडीवर कोण होते? ही शस्त्र होती, तिच्यातील आघाडीवर कोण होता? तुम्हा सांगतोय बर, ऐका हो खरं. हिच्यातील हाय गांडीवर आघाडीवर कोण आहे? हिच्यातील कोण आहे आघाडीवर? तर गांडीवर आहे, गांडीवरच आहे, गांडीवरच आहे ना. जास्त पराक्रम अर्जुनानंच केला नाही गांडीव घेऊन, म्हणून हा होती अनेक शस्त्रे त्यात, बघा होत्या गाडीवर. तुम्ही ऐका हो बर, सांगतोय खरं, हिच्यातील हाय गांडीवर. तुम्हा सांगतोय खरं, ऐका हो खरं, हिच्यातील हाय गांडीवर. तुम्हा सांगतोय खरं, ऐका हो खरं, होते अनेक शस्त्रे त्यात, बघा होत्या गाडीवर. होते अनेक शस्त्रे त्यात, बघा होती आघाडीवर. तुम्हा सांगतोय खरं ऐका हो बरं, हिच्या हाय गांडीवर. तुम्हा सांगतोय खरं ऐका हो बरं, हिच्या हाय गांडीवर.
तुम्हा सांगतोय खरं ऐका हो बरं, हिच्या हाय गांडीवर. तुम्हा सांगतोय खरं ऐका हो बरं, हिच्या हाय गांडीवर.
वनवासाच्या काळात एका पांडव विराट राज्यात,
म्हणून विराट राजात, म्हणून विराट राजात,
द्रौपदीने जी लपविले शस्त्रे पांढऱ्या, बघा या पांढऱ्या फडक्यात.
बघा ही पांढऱ्या फडक्यात, बघा ही पांढऱ्या फडक्यात.
शमी वृक्षाच्या ठेवील ती बघा, शमी वृक्षाच्या ठेवील तिने बघा दरांडी बघ. तुम्ही सांगतोय खरं, हा तुम्हा सांगतोय खरं ऐका हो बरं, हिच्या हाय गांडीवर. तुम्हा सांगतोय बरं ऐका हिच्या हाय गांडीवर.
तुम्हा सांगतोय खरं ऐका हो बरं, हिच्या हाय गांडीवर. तुम्हा सांगतोय खरं ऐका हो बरं, हिच्या हाय गांडीवर.
आणि म्हणून माझ्याकडे सुद्धा वेळ फार कमी आहे, कारण का 5 ते 10 मला वाटतं मिनिटं राहिलेत आणि म्हणून मी या ठिकाणी नॉनस्टॉप घेतोय. हे ना, हे काढ, शेवटचं याचं काढ. आणि म्हणून कमी वेळामध्ये या ठिकाणी आम्ही वेळ मर्यादित दाखवून घेतली नाही. ही वेळ सांगते, हिला आम्ही उपाध्यक्ष बनवलेलं आहे, कारण लेडीजला पहिला मान द्यायला पाहिजे, बरोबर आहे ना? आमच्या सगळ्या रायगड, रत्नागिरी, मुंबईपर्यंत जेवढं मंडळ आहेत, जेवढ्या बायका आहेत त्याच्यात नाही, आम्ही बायकांसाठी लढता लढता बायकांसाठी आम्ही आता अख्खं सगळं आम्ही बायकांबरोबर बाऱ्या आम्ही एकत्र आलो, एक मंडळ स्थापन केला, त्याची हिला उपाध्यक्ष केलेली आहे. आणि ही नियम सांगते असं असं आहे आणि असं असं आहे, असं असं वागा. तर बाय पहिली तू वाग. ह्या वसाडीत तिकडं शेवटच्या बारी अर्ध्या तासाची असताना 1 तास काढला, फक्त 1 तासाला 5 मिनिटं असतील कमी, मसना 6 वाजले तिथं कधी यायचं इकडे बारीला आहे, तुला काही कळत नाही. तिला माहिती आहे आपली बारी झाली, आपला आपला खल्ला आपला निघाला, आम्ही काय म्हणायचं. मग नियम सांगताना स्वतः पाळणं अगोदर, तू पदाधिकारी आहेस, आपल्याला झेपत नाही ना ते कामं करू नये. पदाधिकाऱ्यांना नियमात राहावं, नियमात वागावं, नाही तर जशी चढवलेली आहे ना तशी उतरायला वेळ लागणार नाही, लक्षात ठेव. इकडे येऊन सांगते गांडी गाण याच्याशिवाय काय दिसत नाही बाई, त्याच्यातच मजा आहे आणि त्याच्याशिवाय जग चालत नाही.
विश्वात काय आहे? आणि म्हणून या ठिकाणी एक फक्त मुखडा घेतो, वेळ कमी आहे म्हणून, कारण मला दादांची गाणी घ्यायची आहे या ठिकाणी. कसं आहे बघा, पार्वती शेजारी बसलेली आहे आणि ज्या वेळेला भगीरथानं गंगा आणली नाही आणि तो पृथ्वीला भार सहन होऊ नये म्हणून शंकरानं जटेत म्हणजे बोच्या वरती तिला जो बो असतो, हिचा बो एवढा मोठा आहे ना, काय विचारू नका, केवढा बो बांधते हा, म्हणून तो दिसतो तरी. तर शंकराच्या बोवरती त्या जटेला स्थान म्हणजे या गंगेला स्थान दिलं आणि जटा धारण केलं, जटेवरती तिला सांभाळून घेतलं आणि तेच गंगा आपल्याला अशी तुषारांना उडवतासारखी उडवलेली दिसते. तीच कथा. तर पार्वती म्हणते हा कसा काय झाला, म्हणजे आपण म्हणतो एखादी घटना म्हणतो ना आपण, हा कसा काय लोचा झाला बा, काय पाणी वर कसा काय उडायला लागला, आहे की नाही? ती म्हणते लोचा कसा झाला, कुठल्या पुराणात आहे? अगं आपण मराठी भाषिक आहोत. ती कथा संस्कृतमध्ये होती, मराठी अनुवाद झाला. ही घटना झाली तर काहीतरी लोचा झाला बा, हा पाणी कुठं आला, डोक्यात व्हायला लागला. तर मग असं आलं कुठून? आपण म्हणतो असं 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 म्हणतात ना आपण, असं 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 म्हणतो की नाही? मग असं आलं कुठून ते पाणी ते जल तुझ्या बोच्यावर, आहे की नाही? मग असं आलं कुठून ते जल ते पाणी तुझ्या बोच्यावर? साधा विषय गंमत म्हणून सांगतो या ठिकाणी, माझे सगळे माझ्या आया माऊली पण आहेत म्हणून सांगतो या ठिकाणी. कधी न पाहिला आकृत घडला दिसतोय लोच्यावर, अहो दिसतोय लोच्यावर. हा? मास एवढं कुठून आलंय? मास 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 केवढा मास आलाय? मास एवढं कुठून आलंय ते जल तुझ्या बोच्यावर? मास एवढं कुठून आलंय ते जल तुझ्या बोच्यावर?
मास एवढं कुठून आलंय ते जल तुझ्या बोच्यावर? मास एवढं कुठून आलंय ते जल तुझ्या बोच्यावर?
कधी न पाहिलं आकरीत घडलं, कधी न पाहिलं आकरीत घडलं, दिसतंय लोच्यावर, कसं दिसतंय लोच्यावर, एवढं मास कुठून आलंय ते जल तुझ्या बोच्यावर? एवढं मास कुठून आलंय ते जल तुझ्या बोच्यावर?
एवढं मास कुठून आलंय ते जल तुझ्या बोच्यावर? एवढं मास कुठून आलंय ते जल तुझ्या बोच्यावर?
आणि या ठिकाणी अण्णांविषयी बोलावं म्हणून या ठिकाणी एक अंतरा आणि एक ध्रुवपद घेतो, मी ध्रुवपद आणि एक अंतरा घेतो मंडळी, आहे की नाही? त्यांनी एवढे या ठिकाणी आपल्याला सेवा दिलेली आहे. तुम्हाला दर्शन घडवलंय, तुमचं दर्शन आम्हाला घडवलंय, साधी गोष्ट नाही. एवढं सगळं विश्व उभारायचंय आणि म्हणून त्यांच्यासाठी एक दोन ओळी या ठिकाणी घेतोय. जपती परंपरा आदर्शान, हौस मौज ही करती वर्षान, रसिकांना ही देती पर्वणी लागून बाप्पा चरणा, रसिकांना ही देती पर्वणी लागून बाप्पा चरणा, असे दिलाचे दिलदार असती आमचे प्रदीप सुर्वे अण्णा, असे दिलाचे दिलदार असती आमचे प्रदीप सुर्वे अण्णा,
असे दिलाचे दिलदार असती आमचे प्रदीप सुर्वे अण्णा, असे दिलाचे दिलदार असती आमचे प्रदीप सुर्वे दादा.